नाही ऐका ना, पण त्याचे बालसंस्कार कोण करेल?
ऐका ऐका.
खासदार साहेब, बंदवर काय चर्चा झाली तुमची?
आमच्या बंदद्वार आमची महायुतीची समन्वयाची ती सभा झाली की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीतील मुख्य पक्ष असतील, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि इतर आमचे लहान मोठे सर्व आमच्यासोबत असणारे आमचे घटक पक्ष, या सगळ्यांनी एकमतानं काम करून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं जो नारा आहे चारसो पार, त्या चारसो पारमध्ये BULDHANA जिल्ह्यातला सुद्धा खासदार चांगल्या मताधिक्यानं निवडून गेला पाहिजे, याच्यासाठी आमची त्या ठिकाणी चर्चा झाली. आम्ही दोघांनी सोबत चहा पण पिला, चहाचे फोटो पण तुमच्याकडे आले, चाय पे चर्चा पण केली आम्ही.
मागच्या विधानसभेत तुम्ही विजयराज शिंदे यांचा बळी घेतला होता, परंतु या लोकसभेत विजयराज शिंदे यांनी तुमच्यासाठी स्वतःचा बळी दिलेला आहे. तुम्ही कसा पाहता?
हे बघा, पक्षाच्या उमेदवाऱ्या देणं हे तुम्हालाही माहिती आहे की हे पक्ष नेतृत्वाच्या हातामध्ये असतं. ते कुठं जिल्हा पातळीवर विधानसभेच्या निवडणुकीत हे जे असतात उमेदवाऱ्या ठरत नसतात. आणि शेवटी आजही तुम्ही पाहिलं असाल, अनेक खासदाराचे सिटिंग खासदाराच्या उमेदवाऱ्या कटलेल्या आहेत, काही नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळं कोणाचा जीवदानही कोणी कोणाला देत नसतं, राजकारणामध्ये कोणी कोणाचा बळी घेत नसतं. जे काही नेतृत्वाचे निर्णय होते त्याला खाली सगळे लोक पालन करतात. त्यावेळेची या BULDHANA जिल्ह्यातली सगळ्यांना माहिती आहे की जी पद्धत आहे शिवसेनेची, ज्यावेळेस आम्ही मूळ शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेची पद्धत होती की जिल्ह्याचा जो संपर्क प्रमुख असेल तोच ए बी फॉर्म त्या ठिकाणी घेऊन यायचा. मग ते विधानसभेचे असतील, ते जिल्हा परिषदचे असतील, पंचायत समिती, नगरपालिकेचे असतील, आणि त्याच्यावरती नावं तिथूनच टाकून त्या ठिकाणी यायचे. फक्त हस्तांतरण करण्याचं काम हे संपर्क प्रमुखाकडे राहतं.
तुमचं जसं मनोमिलन झालेलं आहे तसं आमदार संजय गायकवाड आणि विजयराज शिंदे यांचं मनोमिलन होणार आहे.
नक्की होईलच ना, त्याच्या याच्या दोघांचं बी मनोमिलन घडवून आणण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करू. आणि महायुतीमध्ये आपल्या सगळ्यांना काम करायचं, त्यामुळं मन एकत्रित आणूनच आपण काम केलं तर ते कामं चांगले होऊ शकतात.
अर्ज भरून मनोमिलन करण्यासाठी एवढा उशीर का लागला? अर्ज भरून तर बरेच दिवस झाले.
नाही, अर्ज भरून जरी किती दिवस झालेले असतील तरी बी बोलणं चालू होतं, वरिष्ठ पातळीवरून बोलणं चालू होतं. कालही त्यांना मुख्यमंत्री स्वतः बोलले, फडणवीस साहेब बोलले, बावनकुळे साहेबांनी स्वतः त्यांना बोलावून त्यांचं त्या ठिकाणी गिरीश महाजनने सुद्धा आले होते इथं या ठिकाणी. सगळ्या या गोष्टीवर सगळ्यात चालू होतं. महाजन ताईचं वारंवार बोलणं, माटे साहेब असतील, विजयराज शिंदे साहेबांशी मी अगोदर बोललेलो होतो, हे चालू होतं. पण आता काही असं काही टाईम पिरियड नसते किंवा अजून काढला, टाईमच्या आत विड्रॉल करणं हा महत्त्वाचा विषय असतो, तो त्यांनी केलेला आहे.
श्रेष्ठींना यश मिळालं असं म्हणता येईल, परंतु माजी आमदार आणि विद्यमान आमदार यांचे वाद प्रतिवाद सुरू आहेत. आज विजयराज शिंदे यांनी बाप काढलाय, तर ते आमदार गायकवाड म्हणतायत की निवडणूक झाल्यानंतर कोणाचे किती बाप आहेत हे मी दाखवून देणार आहे. म्हणजे वाद प्रतिवाद सुरू आहे.
हे हे बघा, आपण राजकारणामध्ये काम करतो. राजकारण करत असताना आपले काही धुऱ्याचे भांडण नसतात किंवा भिंतीचे घराचे भांडण नसतात. राजकारणामध्ये मतभिन्नता असू शकते, विचाराची वेगवेगळ्या असू शकतात. त्याच्यामुळं कोणीही असे अपशब्द राजकारणामध्ये मला वाटते वापरू नये, कोणीच नाही वापरू आणि ते वापरणं काही योग्य नसते. कोणाकोणी वापरले गेले असतील तर त्याचं काही कोणी समर्थन नसते करत. याच्या अगोदर बी तुम्ही आम्ही पाहिलं असेल, अनेकदा आम्ही खुलासे दिलेले.
त्यांना मतदारसंघ देणार आहात काय विधानसभा?
विधानसभा माझ्या हाताखाली मला जर तसा निर्णय सगळ्या महायुतीच्या नेत्यानं दिला तर मी नक्की विचार करेन. हो, मला जर अधिकार दिले सगळे महायुतीचे नेते, इथं काही एकटा एकनाथराव शिंदे विचार करत नाही. आजही तुम्ही लोकसभेच्या जागा ठरवत असताना सर्व महायुतीचे प्रमुख तीनही नेते वारंवार बैठकी घेऊन जे Maharashtra चं आपलं मिशन होतं पंचेचाळीस प्लस, ते पूर्ण करण्यासाठी इलेक्टिव्ह मेरिटचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी, मग कुठल्याही पक्षाचा असो, तो देण्याचा प्रयत्न या तीनही नेत्याकडून होत आहे. आणि या तीनही नेत्याचं लक्ष एकच आहे की नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी Maharashtra तून पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून द्यायचे. आणि सध्या जे मिशन आहे ते मिशन लोकसभा आहे, मिशन चारसो पार आहे आणि मिशन नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यानं पंतप्रधानाच्या खुर्चीवर विराजमान करणं हे मिशन सध्या देशभरात चालू आहे, तेच आपल्या Maharashtra त आहे.
तुमच्या मंचावरून
मुख्यमंत्री तो काय कोणाचे होते तुम्ही पाहिलं त्या दिवशी, तुम्ही पत्रकार लोक तिथं होते, हे नाही, पण अशा प्रकारचं कोणी आपल्या मित्रपक्षाचा सोडा पण विरोधकाच्या बाबतीतही असे शब्दप्रयोग वापरणं चुकीचं, त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही.
मुख्यमंत्र्यांनी
आमदार गायकवाड आणि विजयराज शिंदे यांच्यातले काही शाब्दिक युद्ध चालू आहे, त्याच्यामुळे महायुतीच्या या सगळ्या लोकसभेच्या प्रचारावर परिणाम होईल.
नाही, ते आम्ही नाही बिलकुल त्याच्यात मी मी तर करीलच, पण याच्यामध्ये विजयराज शिंदेंना सुद्धा माहिती आहे की सर्व वरिष्ठ पातळीवर सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि दोघांशी लोक त्यांचं बोलणं झालेलं आहे.
तुम्ही काही मध्यस्थी काही आता करणार आहेत का?
मग ते फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, मी तर बोलतो स्थानिक म्हणून, पण वरच्या पातळीवर आहे आणि समन्वयानंच निवडणुकीमध्ये आपण समोर गेलो तर चांगल्या प्रकारचं यश आपण संपादन करू शकतो.
तुमच्या प्रचार विजयराज शिंदे यांचे फोटो दिसणार आहे का?
नाही, विजयराज शिंदेचं याच्या अगोदरचाही आम्ही जे काही प्रोफार्मा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि या अगोदरचं जे झालं ताईंना सुद्धा माहीत आहे, मंत्री साहेबांना माहिती आहे, विजयराजांना माहिती आहे की ते जे मेळावे होते ते ते विधानसभा मतदारसंघ वाईज घेतले होते.
तर त्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये थोडे गैरसमज निर्माण झाले आणि आमच्या डोक्यात हा विषय नव्हता की कोण आहे मतदारसंघापुरतं घ्यायचं तर मग मतदारसंघाचेच घेतले. मेहकरला घेतले तेव्हा मेहकरचा आमदार घेतला, खामगावला घेतलं तेव्हा खामगावचे आमदार घेतले, जळगावचे घेतले, चिखलीला घेतलं तर ताईचा फोटो त्याच्यामध्ये होता. आणि या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघाची प्रचाराची धुरा प्रचार प्रमुख हे ते ते आमदारालाच आपण त्या ठिकाणी दिलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण महायुतीची एक समन्वय समिती करतोय आणि त्या समन्वय समितीच्या माध्यमातूनच आपण प्रचार पुढं त्या ठिकाणी नेणार.
भाऊ, माझं दुखणं होत आहे.
हे बघा, जसं घराघरामध्ये दोन भावामध्ये वाद असतात, घरात आपण भांड्यात पाहत असतो, भांड्याला भांडं लागत असते, थोडाफार आवाज येत असतो, तसंही आमचं घरगुती भांडण आहे. आमची युती काही आजची नाही, भाजप शिवसेनेची युती ही एकोणीसशे नव्वदपासूनची युती आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे या ठिकाणी प्रत्येक निवडणुका आम्ही युतीमध्येच लढलेल्या आहेत आतापर्यंत. फक्त एक दोन हजार चौदाची विधानसभा जर सोडली तर नव्वदपासूनच्या एकोणीसपर्यंतच्या सगळ्या लोकसभा आणि विधानसभा ह्या आम्ही युतीमध्येच लढलेल्या आहेत आणि चोवीसची निवडणूकसुद्धा आम्ही महायुतीमध्ये त्या ठिकाणी लढणार आहोत. आणि सख्या भावाची बी ज्यावेळेस घरामध्ये असतात वाद होतच असतात थोडेफार त्याच्या ह्याच्यात, तर त्याला काही बाहेरच्या लोकांना त्याच्यात जास्त मला वाटते नाक खुपसू नये दोन भावाच्या भांडणामध्ये.
पण भाऊ या
दोन भावां
भाऊ या
बहीणच एक असं असते की तिचा शेवटचा शब्द हा परवालीचा असतो आणि ती हक्कानं मोठ्या भावाला बी बोलू शकते, बहीण हक्कानं लहान भावाला बी बोलू शकते, बहिणीला तेवढा तो अधिकार असतो.
भाऊ या शाब्दिक युद्धामध्ये कार्यकर्त्यांचे जो दुरावा निर्माण झालेला आहे त्यांचं मनोमिलन करण्यासाठी आपण काय करणार आहे?
भाऊ एक
कार्यकर्त्यांचा जो दुरावा निर्माण झाला आहे.
हे बघा, थोड्याफार मी तुम्हाला अगोदर सांगितलं की थोडाफार त्याला मतभेद नाही म्हणणार, पण थोडंसं विचारामध्ये कुठं कामामध्ये एवढा मोठा आमचा आता एवढा मोठा पक्ष आहे, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आता आलेला राष्ट्रवादी पक्ष असेल, या सगळ्या लोकांमध्ये काम करत असताना, भावना समजत असताना आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीतून बी अनावधानानं म्हणा किंवा कशातून म्हणा काही लहान मोठ्या चुका त्या ठिकाणी झालेल्या असतील, होत असतील, त्या आमच्या लक्षामध्ये कार्यकर्त्यांना आणून दिल्या तर भविष्यात दुरुस्त करून सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा आमचा प्रयत्न आहे.
भाऊ, आज एकूण एकवीस उमेदवार सध्या आहेत, आपली लढत कुणासोबत असणार?
प्रतिस्पर्धी
आता आज तर काही नाही, मी अजून नावं पाहिलेलं नाही, आम्ही इकडं जे नावं पाहिल्यानंतर आम्ही सांगू त्या ठिकाणी. पण आजच्या घडीला BULDHANA जिल्ह्याचं जर आपण चित्र पाहिलं, तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप शिवसेनेचे म्हणजे साहीच्या साही आमदार आमचे महायुतीचे त्या ठिकाणी आहेत. म्हणजे आज एक मिनटं याचं उत्तर
भाऊ एक माझा महत्वाचा प्रश्न असा आहे,
एक मिनिट, त्याला उत्तर तर देऊ द्या.
पूर्ण होऊ द्या. साहीच्या साही मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत आणि महायुतीचा खासदार म्हणून मी पंधरा वर्षापासून या ठिकाणी काम करतो आहे. जिल्ह्यामध्ये एकतर्फी ताकद या तिन्ही पक्षाची आहे, त्याच्यामुळं आमच्या जवळपासही कोणी लढतीमध्ये येणार नाही, हा आम्हाला ठाम विश्वास.
तुम्ही नको का यांना?
हे हे बघा,
छुपा पाठिंबा असं काही आहे का?
मलाही सगळ्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये एक आपल्या इकडं मराठीमधली म्हणे, मारणाराचा हात धरला जातो, बोलणाराचं तोंड धरल्या जात नाही. आणि कोणी काही बोलल्याशिवाय आपल्याला कळत नाही की कोण काय बोललं, समजलं का? पण त्याच्या ह्याच्यात जर काही असेल तर ते दुरुस्त करून त्याच्या समन्वय घडवून आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. या अगोदरही करत आलो, पुढच्याही काळात राहणार आहे. आता तुम्ही माझ्या तोंडून कधी अपशब्द कधी ऐकला का कोणाच्याबद्दल?
माझा प्रश्न विजयराज शिंदेना आहे.
असेल तरी नक्की माझ्यावर देतील, मी करेन, काही वादच नाही. फोटो सर, फोटो सर ना.
हा.
कुठे ठरले आहेत का तुमचे?
हे बघा, ज्या काही कमिटमेंट आपल्या दारात ठरतात त्या काही पत्रकारासमोर सांगायच्या नसतात.
म्हणजे ठरलेलं आहे तुमचा, ठरलेलं आहे.
खासदार साहेब, तुम्हाला
ठरलंच असेल ना काही ना काही. ज्या अर्थी मुख्यमंत्री त्यांना बोलले, उपमुख्यमंत्री बोलले, त्यांचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी स्वतः त्यांची भेट घेतली, गिरीश महाजनांनी भेट घेतली. आता हे ज्या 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 त्याच्या परीनं ज्याने त्यांना काय बोलायचे ते बोलले असतील.
नाही खासदार साहेब, पंधरा वर्षानंतर तुम्हाला मनोमिलन करावं लागलं विजयराज शिंदे यांच्यासोबत.
नाही.
आता कसं वाटतं तुम्हाला?
अरे तुम्ही असे चुकीचे प्रश्न विचारूच नका. पंधरा वर्षानंतर नाही, मागच्याही पाच वर्षाला ते माझ्या निवडणुकीमध्ये प्रचाराची धुरा त्यांच्याकडे होती, चौदाला त्यांच्याकडे होती, नऊला त्यांच्याकडे होती.
तुम्ही पंधरा वर्षानंतर त्यांच्या घरी आले त्यांचं
नाही, याच्या अगोदर पण मी येऊन गेलेलो आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये.
दहा वर्षानंतर.
यांची जे टर्म कंडिशन होती तुम्ही मानली की नाही?
त्यांच्या कुठल्याही टर्म कंडिशन नव्हत्या आणि मलाही त्यांच्या कोणत्या असल्याचा अमान्य करायचा काही विषय असत नाही.
अरे निवडणुकीत ओव्याची बाटलीच ठेवा लागते त्याला बी.
निवड निवडणुकीमध्ये सगळ्याच्या बाबतीमध्ये तोंडात खडी साखर ठेवा लागते, डोक्यावर बर्फाची लादी ठेवा लागते, सगळंच करावं लागते.
आता त्याचं चुकलं तर तोंडात द्यावंच लागतं.
हो हो, तुम्ही थोडंसं ओवा त्यांनाही द्या.
हा.
हो, शुक्लाजींना द्या.